मावळ तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक पंडीत जाधव यांचे अपहरण करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपींनी पंडीत जाधव यांचा खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांचा मृतदेह जाळून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांचे अपहरण खंडणीसाठी झाल्याचा बनाव रचला. खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रारी निवारण पथक गुन्हे शाखेने आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांना पंडित रामचंद्र जाधव वय 52 वर्ष, राहणार मुक्काम जाधववाडी डॅमजवळ, पोस्ट नवलाख उंब्रे, तालुका मावळ हे दिनांक 14 नोव्हेंबरपासून बेपत्ता असल्याचे आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरून कुटुंबियांकडे 50 लाखांची खंडणी मागितली असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी पथकासह बेपत्ता पंडित जाधव यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून आणि परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. त्यावेळी मिळालेल्या माहितीनुसार सूरज वानखेडे याच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने त्याला ताब्यात घेतले व चौकशी केली. आरोपी सूरज मच्छिंद्र वानखेडे वय 23 वर्ष, राहणार सध्या पंडित जाधव यांच्या खोलीत, मुक्काम जाधववाडी, पोस्ट नवलाख उंब्रे, तालुका मावळ हा गावी पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी त्याला बदलवाडी नवलाख उंब्रे येथून ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता गुन्ह्याचा उलगडा झाला. आरोपीने त्याचा मित्र रणजित कुमार राहणार बिहार याच्या साथीने प्रसिद्ध गाडा मालक पंडित रामचंद्र जाधव यांचे अपहरण करून वैयक्तिक कारणास्तव खून केला. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. तसेच कुणाला संशय येऊ नये यासाठी पंडित जाधव यांचे अपहरण खंडणीसाठी झाल्याचा बनाव रचला. खंडणी विरोधी पथकाकडून हा गंभीर गुन्हा उघड करण्यात आला असून आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले 5 सिम कार्ड, 2 मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. नमूद गुन्ह्यात खून करून पुरावा नष्ट करणे याप्रमाणे कलमवाढ करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास तळेगाव MIDC police करीत आहेत.